समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मामांना लावलं नाही गुलाल, नाही लावलं.
म्हसोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात 3 दिवस चाललेली म्हसोबा देवाची यात्रा उत्साहात व शांततेत पार पडली. पालखी प्रदक्षिणावेळी हजारो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करीत म्हसोबा देवाच्या पालखीचे दर्शन घेतले. रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजता श्री म्हसोबा देवाची पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघाली व 11 वाजता पुन्हा मंदिरात पोहोचली. भल्या पहाटे कृष्णामाई नदीची परडी सोडून श्री म्हसोबा देवाचा पालखी सोहळा सुरू झाला. ग्राम प्रदक्षिणेसाठी निघालेल्या पालखीसोबत सर्व मानकरी, सेवेकरी, भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पालखीवर गुलाल खोबरे उधळून भाविक म्हसोबाच्या नावानं चांगभल्याचा जयघोष करीत होते. पालखीच्या समोर मानाच्या सासनकाठ्या नाचवल्या जात होत्या. यावेळी पोलीस बंदोबस्तात असलेल्या पोलीस कर्मचारी यांनाही श्री म्हसोबा देवाची सासनकाठी नाचवण्याचा मोह आवरता आला नाही. पालखी मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा पालखी व श्री म्हसोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ठिकठिकाणी पालखी वाहणारे भोई, मानकरी, सेवेकरी यांच्या पायावर पाणी घालून मूर्तीला ओवाळून भाविक दर्शन घेत होते. पालखीसमोर लहान मुले आडवी घातली जात होती. भाविकांनी केलेल्या गुलाल खोबऱ्याच्या उधळणीने पालखी मार्गावरील रस्ते गुलालमय झाले होते. 3 दिवस चालणारी यात्रा ग्रामपंचायत प्रशासन, पोलीस, गावातील तरुण मंडळे आदींच्या समन्वयाने शांततेत पार पडली. भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी यात्रा काळात स्वतः दिवसभर व रात्री उशिरापर्यंत थांबून शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. ग्रामपंचायतीच्या वतीनेही यात्रा परिसरात वीज, पाणी, आरोग्य या दृष्टीने चोख नियोजन केले होते. यात्रा काळात सरपंच, उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्य कार्यरत होते. वादळी वाऱ्यामुळे वीज वाहक तारा तुटू नयेत यासाठी महावितरणच्या पदाधिकारी व कर्मचारी यांनी यात्रेपूर्वीच सर्व व्यवस्था केली होती. त्यामुळे वीज पुरवठा अखंडितपणे सुरू राहिला. म्हसोबा देवाच्या पालखी मार्गात डीजे, डॉल्बी नसल्यामुळे व पालखी प्रदक्षिणा मार्गावर विना तक्रार दर्शन घेता आल्यामुळे आबालवृद्धांसह महिला भाविकांनी समाधान व्यक्त केले. पोलीस प्रशासनाचे अभिनंदन केले. यात्रा शांततेत पार पडल्याबद्दल म्हसोबा देवाचे पुजारी अशोक गुरव, किरण गुरव, प्रशांत गुरव यांनी सर्व ग्रामस्थ व भाविकांचे आभार मानले. तसेच पाखाळणी बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी असल्याचे सांगितले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.